निपाणी तालुक्यातल्या नांगनूर या छोट्या खेडेगावात जन्मलेल्या सुरजित कांबळेनं जिद्द, चिकाटी आणि कष्टाच्या जोरावर गगनभरारी मारली आहे. याची ही उत्तुंग अशी आकाशाला गवसणी घालणारी गरुड भरारी तरुणांसमोर एक आदर्श ठरली आहे. सुरजितने आपल्या गरीब परिस्थितीमुळे मुंबई गाठलं आणि हॉटेलमध्ये कामाला सुरुवात केली. त्यानंतर हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स पूर्ण करत kolhapur, गोवा, मुंबई आणि कोलकाता इथं त्यानं कामही केलं. पण हे काम करत असताना त्याचं वैमानिक होण्याचं स्वप्न त्याला स्वस्थ बसू देईना. त्यामुळं त्यानं वैमानिक परीक्षेचा अभ्यास सुरू केला आणि परीक्षाही दिली. पहिल्या परीक्षेत सुरजित नापास झाला, परंतु न डगमगता तयारी करत दोन हजार चोवीस साली दिलेल्या परीक्षेत तो पास झाला. प्रशिक्षण घेत असताना त्याला विविध अडचणीचा सामना करावा लागला. मात्र त्यानं या अडचणीला धैर्यानं सामोरे जात खडतर प्रशिक्षण पूर्ण केलं आणि सुरजितने आपल्या यशाला गवसणी घातली. येत्या काही दिवसात तो वैमानिक म्हणून रुजू होणार आहे. याचाच आढावा घेत लाईव्ह मराठीने सुरजितच्या कुटुंबियांशी संवाद साधला.
लाईव्ह मराठी दर्शकांचे सहर्ष स्वागत. आपण आज आलो आहोत नांगनूरमध्ये, ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये नांगनूर या छोट्याशा खेडेगावामध्ये जन्मलेल्या सुरजित सुरेश कांबळे या युवकांच्या आज घरी आम्ही भेट देत आहोत आणि आज त्यांच्या कुटुंबाशी चर्चा करीत आहोत. पण मॅडम, आज तुमचाच मुलगा एक पायलट बनला आहे, वैमानिक बनला आहे, ह्याबद्दल तुमच्या भावना काय आहेत?
नमस्ते. माझा मुलगा आज पायलट बनल्यामुळं मला इतका आनंद आणि इतकं खुशी होत आहे, मी शब्दात असं व्यक्त करू शकत नाही. त्यामुळं मला एकदम असं खुशीचं असं हेच नाही आहे. त्यानं जेवढं कष्ट केला त्या कष्टाचं सार्थक केला त्यानं. त्याच्या त्याच्या वडिलांचं नाव, त्याचं नाव, असं आमच्या घराण्याचं नाव एक रोशन करून असं ठेवलेलं आहे. त्यामुळं मला माझ्या मुलग्याचं पूर्ण अभिमान आहे माझ्या मुलग्यावर.
काकू, तुमचा आज मुलगा वैमानिक झाला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
खरोखरच मला सांगावंसं वाटते, आमच्या घराण्याचं म्हणजे समजा सुरजितचे आजा आजोबा समजा अडाणी असलं तरी त्यांचं नाव, त्यांच्या घराण्याचं त्यांनी खरोखरच हे हे वारस दाखवलं, वा हे केलेलं आहे, नाव नाव केलेलं आहे. आणि दृष्टिगत म्हणजे शिक्षण घेऊन कुणाचं हे हे ह्याच्यात नसून तो खरोखरच मुलांच्यात, मित्रांच्यात, सगळ्यांच्याच हे मिळून मिसळून तो खरोखरच हा मुलगा चांगला प्रकारे शिक्षण घेऊन तो खरोखरच आमच्या घराण्याचं घराण्याचं आमचं खरोखरच चांगलं केलं.
दीदी, तुमचा आज भाऊ वैमानिक झाला, त्याची शिक्षणाची पार्श्वभूमी काय आहे?
नमस्कार, माझे नाव अस्मिता सुरेश कांबळे. माझा भाऊ वैमानिक झाल्यामुळे मला त्याचा खूप अभिमान आहे. माझ्या शब्दात न व्यक्त होणाऱ्या भावना आहेत.
त्या शिक्षणाविषयी तुम्ही थोडक्यात काय सांगू शकाल काय?
त्याचे प्राथमिक शिक्षण मराठी मराठी माध्यमातून झाले. स सरकारी मराठी माध्यम नांगनूरमधून झाले. त्याचे माध्यमिक शिक्षण Shri G M Sankpal high school श्रीपेवाडीमधून झाले. त्यानंतर त्याचे अकरावी बारावीचे शिक्षण के एल ई कॉलेज निप्पाणीमधून झाले. त्याचे पुढील ग्रॅज्युएशनचे शिक्षण फर्स्ट ग्रेड गव्हर्मेंट कॉलेज चिक्कोडीमधून झाले. त्यानंतर तो स्पर्धा परीक्षेची तयारी करत करतच हॉटेल मॅनेजमेंटचे काम करू लागला. तसेच त्याला शिक्षणासोबत खेळाचीही खूप आवड होती. त्यामुळे तो रनिंग आणि हडल्समध्ये प्रावीण्य होता. हडल्स म्हणजेच अडथळा शर्यत.
त्यांनी क्रीडा श शैक्षणिक क्षेत्राबरोबर क्रीडा क्षेत्रातसुद्धा त्यांनी प्रावीण्य मिळवलं. असं क्रीडा क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांनी कोणती रा राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय अशा कोणत्या स्पर्धेमध्ये यश मिळवलं, प्रावीण्य मिळवलं?
त्याला खेळाची खूप आवड होती. त्यामुळे तो भरपूर ठिकाणी खेळला आणि तो राज्य लेवलपर्यंत खेळून आलेला आहे.
मॅडम, आपला मुलगा वैमानिक होण्यासाठी त्याला जे संघर्ष करावा लागला ते कशा पद्धतीने त्यांनी संघर्ष केला?
त्यानं हॉटेलमध्ये असं त्यानं काम केलं, परत त्याचं शिक्षण पण असं आणि दोन्ही काम करत करतच त्यानं का नाही हे केलं परत. आणि आम्ही पण माईल म्हणजे मी आणि माझ्या मुलगीनं त्याला सपोर्ट पण दिला असं, म्हणजे कुठंही थांबू नको, हे करत करत एक करिअर आपलं करून ठेव. कारण का बाबांनी बघितलेलं स्वप्न, त्यांच्या पप्पांनी बघितलेलं स्वप्न त्याला पूर्ण करायचं होतं. त्यामुळं तो धडपड धडपड करत होता. तरी काही आर्थिक समस्यामुळं थोडं होत नव्हतं, तरी पण ते सहा वर्षाच्या कालावधीत त्यानं एक आपलं यश गाठून एक नाव मिळवून घे ठेवलेलं आहे.
शिक्षणाला खूप महत्त्व आहे. आजकाल आपण शिक्षणाशिवाय जगू शकत नाही आणि ज्या लोकांची समजूत अशी आहे की मराठी शाळेतून शाळेतून शिकणारे विद्यार्थी पुढे जाऊ शकत नाहीत, तर हा त्यांचा गैरसमज आहे. कारण आपल्यामध्ये जर आपल्यामध्ये जर जिद्द, चिकाटी व प्रबळ इच्छाशक्ती असेल तर आपण काहीही करू शकतो.
शिक्षण घेऊन कोणत्या पदापर्यंत जाता येतं हे सुरजितनं दाखवून दिलेलं आहे. अत्यंत कष्टा कष्टाळू किंवा गरीब परिस्थितीतून, प्रतिकूल परिस्थितीतून सुरजितनं हे यश संपादन केलेलं आहे. लाईव्ह मराठीसाठी निपाणीहून सातापा कांबळे.